बोरगाव मंजूमध्ये निग्रंथ मुनी सुवंद्यसागरजी महाराज यांचा वर्षायोग भक्तिभावात सुरू, धर्मप्रेमाचे आगळे उदाहरण. बोरगाव मंजू येथील digambar jain मंदिरात निग्रंथ मुनी श्री सुवंद्यसागरजी महाराज यांचा वर्षायोग मोठ्या भक्तिभावानं व धार्मिक उत्साहात सुरू आहे. नेमिनाथ सेवा दलाच्या श्रावकांनी चौका लावून पारंपरिक पद्धतीनं पडघान केले. आजचा आहार लता भागचंद अजमेरा, राहणार बोरगाव मंजू या परिवाराला लाभला. बोरगाव मंजूची विशेष बाब म्हणजे इथे एका मुनींचं विराजमान असताना तब्बल 10 चौके लावले गेले. हे येथील जैन समाजाच्या धर्मप्रेमाचं जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. 9 जुलै रोजी मुनिश्रींचा वर्षायोग विधिवत प्रारंभ झाला. दररोज सकाळी स्थानिक जैन बांधव मंदिरात अभिषेक, पूजन व प्रवचनासाठी उपस्थित राहतात. दुपारी मुनिश्री सुवंद्यसागरजी महाराज यांच्या मधुर वाणीतून प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी अकोला व आजूबाजूच्या गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं गर्दी करतात. आज रविवार असल्यानं मुला मुलींनी सवळे परिधान करून आहारचर्येत सहभाग घेतला. मंदिरातून महाराज आहारार्थ निघाल्यानंतर जय गुरुदेव स्वामी नजरेत नमोस्तू नमोस्तू अशा जयघोषांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. सरस्वती महिला मंडळ व नेमिनाथ सेवादल यांच्या कार्यकर्त्यांनी आहारचर्येत सक्रिय सहभाग घेतला. मुनिश्री दिवसातून फक्त एकदा जल व आहार ग्रहण करतात, त्यामुळे त्यांचं दर्शन घेण्यासाठी दररोज दूरदूरून श्रद्धावान नागरिक इथं येत आहेत. हे संपूर्ण आयोजन धर्म, संयम आणि भक्तीचा उत्कृष्ट संगम ठरत आहे. Indianewsr7, Devendra Wadewale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.